5, 4, 3, 2, 1.
परिसरातून मोटारसायकल चोरून विक्री करणारे दोघे स्थानिक गुन्हे शाखेकडून गजाआड. मालेगाव दिनांक 15 फेब्रुवारी 2024 शहरासह सटाणा, चांदवड, येवला, नाशिक, जळगाव परिसरातून मोटारसायकल चोरून त्या विक्री करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गजाआड केले. या कारवाईत चोरीच्या मोटारसायकल खरेदी करणाऱ्या 5 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्याकडील 13 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी दिली. शहरातील इस्लामपुरा भागात दुचाकीवरून फिरणाऱ्या एकलाख अहमद इम्तियाज अहमद वय 34 याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडील दुचाकीचे कागदपत्रे मागितली. त्याने या दुचाकीची कागदपत्रे देण्यास टाळाटाळ केल्याने त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार जहीर अहमद अब्दुल राहणार संगमेश्वर याच्या मदतीने मालेगावसह सटाणा, येवला, चांदवड, नाशिक, जळगाव या भागातून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याने या दुचाकी निसार अहमद अकसर हुसेन राहणार देवीचा मळा, मुजीब अहमद जमील अहमद राहणार संगमेश्वर, भिकन दादामिया पिंजारी राहणार दरेगाव, सोयब अहमद अजहर, मोहम्मद सोयब इद्रिस यांना विकल्याची कबुली दिली. पोलिसांनी या 5 जणांकडून 13 मोटारसायकल जप्त केल्या आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी तेगबीर सिंग संधू, सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, चेतन संवत्सरकर, संतोष हजारे, सुनील पाडवी, प्रदीप बहिरम, देवा गोविंद, गिरीश बागुल, विनोद टिळे, हेमंत गिलबिले यांनी ही कारवाई केली. या चोरट्यांकडून आणखी दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तविली आहे. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.